हॅलो गाईज गुड मॉर्निंग ऑल माय आर टू लर्न डेली यूज स्टुडंट तुम्हाला माझ्या पाठीमाग म्हणायचं आहे तुला इंग्रजी शिकायची आहे का डू यू टू लर्न इंग्लिश मी तुझी मदत करेन लय विल हेल्प यू तुला दररोज सराव करावा लागेल यू हॅव टू प्रॅक्टिस एव्हरी डे मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे आय टोटली ॲग्री विथ यू मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे आय व्हॉट आन्सर फ्रॉम यू तो प्रामाणिक माणूस आहे ही इज अ चांगला मुलगा आहे ही इज अ गुड बॉय तू बेकार आहेस यू आर तू किती आळशी आहेस यू आर सो लेझी मित्रांनो माझ्या पाठीमाग म्हणा तुम्ही तू आय सी म्हणून तुला इंग्लिश येत नाही यू डोंट स्पीक इंग्लिश बिकॉज तुमच्या आयुष्यात कठोर परिश्रम सर्वात महत्वाचे आहे हार्ड वर्क इज मोस्ट इम्पॉर्टंट इन युअर लाईफ यश आपोआप मिळत नसते सक्सेस डझंट कम ऑटोमॅटिकली नेहमी स्वतःवर विश्वास ठेवावा ऑलवेज बिलीव इन युअरसेल्फ जो आनंद देण्यात आहे तो घेण्यात नाही जॉय दॅट इज गिव्हन इज नॉट टू बी टेकन माणसाने नेहमी आदराने बोलावे मॅन शुड स्पीक विथ रिस्पेक्ट चांगल्या कामात टाळ करू नये डू नॉट अवॉइड गुड डीट्स नेहमी कामात सातत्य ठेवावे ऑल्वेज मेंटेन कन्सिस्टन्सी इन वर्क आपले काम नेहमी मन लावून करावे ऑल्वेज डू युअर वर्क विथ युअर हार्ट मी इंग्रजी बोलू शकतो असे मनात ठरवा मेकअप युअर माइंड दॅट आय कॅन स्पीक इंग्लिश मनी वसे ते स्वप्नी दिसे अ ड्रीम लाईक अ ड्रीम इच्छा तिथे मार्ग फेअर देर इज अ विल देअर इज अ वे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो थँक्स फॉर वॉचिंग गुड बाय थँक्यू थँक्यू थँक्यू